छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात न्यायव्यवस्था कशी आणि किती सक्षम होती. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे दैवत, ज्यांना असंख्य इतिहासकारांनी जाणता राजा म्हटलं आहे. एक असा राजा ज्यांनी कधीही कुणावर अन्याय होऊ दिला नाही, कधी कुठला जातीवाद केला नाही, कधी कुणालाही कमी समजले नाही. अगदी गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाच्या अडचणीत मदत करणारा आणि सर्वांना समान हक्क देणारा जनतेचा कैवारी असा तो राजा, अर्थात जाणता राजा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आजच्यासारखी तंत्रज्ञानात प्रगती झालेली नव्हती. अनेक लोक अशिक्षित होते. चोर डाकू लोकांचा सुळसुळाट होता. मात्र गुन्हेगारीला लगाम दिला तो शिवाजी महाराजांच्या चोख न्याय पद्धतीने. नाहीतर आज आपली न्यायव्यवस्था गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी कुठेतरी कमी पडते असं निदर्शनास येतं. मात्र शिवाजी महाराजांच्या काळात कधी असं घडलं नाही. बलात्कारी नक्षलवाद्यांचा सुळसुळाट कधी वाढला नाही आणि म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांची न्यायव्यवस्था नक्की कशी होती यावर एक नजर टाकणार आहोत. माता जिजाऊंच्या आदर्श संस्कारात मोठे झालेले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जनतेवर झालेला अन्याय कदापि सहन करीत नसत. महाराज केवळ चौदा वर्षांचे असताना घडलेली एक घटना या गोष्टीला साक्ष आहे. झालं असं होतं की पुण्यातील एका गावाच्या पाटलाने आपल्या पुरुषी बळाचा वापर करून एका महिलेवर बलात्कार केला. ही गोष्ट जेव्हा शिवाजी महाराजांना कळली तेव्हा त्यांनी पाटलाला राजदरबारात बोलावून घेतलं. भरल्या दरबारी सगळ्यांसमोर पाटलांचे आरोप ऐकवण्यात आले. बचावासाठी पाटलांनी देखील आपली बाजू मांडली. आरोपी आणि पीडिता या दोन्ही पक्षांचे आरोप प्रत्यारोप ऐकल्यानंतर पाटलांचा आरोप सिद्ध झाला आणि महाराजांनी ताबडतोब जमीनदार पाटलाचे हातपाय कलम करण्याची शिक्षा सुनावली. महाराजांनी केवळ चौदा वर्षांच्या वयात दिलेला हा न्याय त्यांच्या न्याय व्यवस्थेचे एक आदर्श उदाहरण म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात संपूर्ण न्याय व्यवस्था संचलनासाठी ज्या विभागाची रचना करण्यात आली होती त्यात त्यांनी योग्य लोकांची नियुक्ती केली होती, ज्यांना अष्टप्रधान मंडळ नावाने ओळखलं जायचं. त्यांनी उभारलेली ही संरचना पुढे त्यांच्यानंतरही अनेक वर्षे अबाधित राहिली. एका वृत्तपत्राने प्रकाशित केलेल्या बातमीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था किती चोख होती हे सिद्ध करणारे सुमारे इसवी सन सोळाशे पन्नास मधील मोडी लिपीतील खुर्दपत्र इतिहास अभ्यासक भास्वती सोमण यांच्या हाती लागले. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक गजानन मेहेंदळे यांनी सांगितल्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या आरोपींना सक्त मजुरीची शिक्षा देत असत असे या पत्रांवरून स्पष्ट झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर न्याय देताना अनेकदा दबाव देखील आला. मात्र त्यांनी आपल्या चतुराईने आपल्यावरचा दबाव धुडकावून योग्य तोच निर्णय दिला. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज कुठलाही न्याय देताना केवळ आरोपी आणि पीडित पक्षाचा विचार न करता यानंतर राज्यात असा गुन्हा होणार नाही आणि यातून समाजालाही योग्य संदेश, योग्य दिशा मिळेल हा विचार हाताशी घेऊनच निर्णय घ्यायचे. त्यांनी प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच न्याय दिला.
गरीब, श्रीमंत, जात पात, रंगभेद असा कुठलाही भेदभाव न करता सर्वांना समान हक्क दिले आणि म्हणूनच आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे राजा होते जे जाणता राजा होते.